अर्थे बुद्रुक अंगणवाडीला सर्व स्त्रियांचे, बालकांचे खूप खूप स्वागत आहे. आज मुली शाळेत जातात, पण एकेकाळी मुलींनी शिक्षण घेतलं तर गुन्हा मानला जायचा आणि त्या गुन्ह्याची शिक्षा भोगणारी ती आपली सावित्री आई होती. 1848चा भारत, जिथं मुलीचं शिक्षण हे भविष्य अंधारात होतं. चूल आणि मूल, रांधा आणि उष्टी काढा या भिंतीतच बंद होतं. शाळा नाही, पुस्तक नाही, पण एका ताईने, एका स्त्रीने, आपल्या आईने स्वप्न पाहिलं आणि समाजाला प्रश्न विचारला. का विचारला? कशासाठी विचारला? आई रोज शाळेत जात असे, शाळेकडे चालत जायची. लोक शिव्या द्यायचे, दगड फेकायचे, शेण उडवायचे. आई रोज घरातून निघताना सोबत एक अतिरिक्त साडी घेऊन जायची. आज आपल्या मुली कसे कपडे घालत आहात? आईची शिकवण घ्या, कारण माणुसकीपेक्षा समाजाची घाण जास्त आहे. तरीही शाळा नियमित उघडली, मुलांना अक्षरज्ञान देत राहिली. ती भारताची पहिली महिला शिक्षिका आपली सावित्री आई आणि तिच्या पाठीशी उभा असलेला आपला बाप ज्योतिराव म्हणून होते, म्हणून शक्य झाले. आज जी मुलगी डॉक्टर झाली, इंजिनियर झाली, ऑफिसमध्ये आत्मविश्वासाने बसते, ते आपल्या आईचं स्वप्न होतं. 3 जानेवारी फक्त जयंती नाही, तो इतिहासाने दिलेला आपल्याला स्त्रियांचे एक वरदान आहे. ते आपल्या आईचे बलिदान आहे. सावित्रीबाई फुले तुमच्यासाठी नक्कीच प्रेरणा असतील, तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षणाशिवाय पर्याय नाही. स्त्रीमुक्तीशिवाय आपल्याला ही आईची शिकवण पुढे न्यायची आहे. आपल्या या सावित्रीची लेक मी शिकणार आणि शिकवणार, नवयुगाची नारी मी आता नाही थांबणार, अशा या विद्येच्या देवत्याला मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. धन्यवाद.